सुतळी महावैष्णव बळी, ज्याचे द्वारपाळ वनमाळी, प्रल्हाद वसे त्याचे जवळी, वैष्णव कुळी नांदत.
त्या त्या सुतळ नावाचं जे पातळ आहे त्या तिथं बळे नावाचा असणारा त्या ठिकाणी असणारा तिथं राखणदार झाला देव. त्याच्या राखण त्या बळीच्या दारामध्ये एखाद्या वेळेस न झाले हे रावण तिथं गेला असेल तर तिथपर्यंत जा आणि त्याचा शोध घ्या.
तेथे सीता सती आणि रावण, सोये शोधावी सावधान, सापडता घेऊनी प्राण सीतापन नावी.
आणि तिथपर्यंत जा, सीतेचा शोध घ्या. रावण जर तिथं असेल, सीता जर तिथं असेल तर रावणाला त्या ठिकाणी मारा आणि सीतेला घेऊन या. अशा प्रकारचा असणारा तो सुग्रीव त्या ठिकाणी सांगू लागला.
त्रिपुर भेदोनी शंकर, रसातळी मायासुर, शिवे स्थापिले महावीर, सह परिवार वसत आहे.
अरे त्या महादेवानं त्या ठिकाणी असणार त्यांची स्थापना केलेली या राक्षसांची, आणि महादेव त्या ठिकाणी राहतोय, त्याचा सगळा असणारा परिवार त्या ठिकाणी राहत आहे.
तो सोयरा रावणासी, तेथे तो आलेसी सीतेसी, जीवे मारोनिया त्यासी जानकीसी आणावे.
आणि तो रावणाचा सोयरा आहे, रावणाचा. तो तिथं गेला असेल सोयऱ्याच्या घरी, बघा म्हणले तिथं शोध घ्या, रावणाला मारा आणि सीतेला घेऊन या.
महातळी कुदुसुत, जे विपिधर क्रोधयुक्त, सर्प सताती समस्त रावण तेथे शोधावा.
अरे महातळ नावाचं एक पातळ आहे, त्या ठिकाणी सापाची वस्ती आहे, सापाची वस्ती. तिथं जोरदार अशा प्रकारचे असणारे साप राहतात. आणि मग त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या रावणाचा शोध घ्या, अशा प्रकारचा असणारा सांगितलेलं आहे.
जरी उडला दृष्टी, तरी मारणी त्या उठा उठी, सीता नावी गोरटी सुख संतुष्टी श्रीरामा.
आणि जर का तिथं रावण तुमच्या नजरेला पडला तर तिथं ताबडतोब रावणाला मारा आणि सीतेला घेऊन या, अशा प्रकारचा असणारा सुग्रीव त्या आपल्या सेनेला सांगू लागला.
तळातळी तव दानव, फणी मुख रायाचे नाव, निवावित कवच वीर सर्व वैर सोय भेव इंद्राचे.
त्या त्या तळाच्या ठिकाणी ह्या अशा प्रकारचा असणारा राक्षस आहे म्हणले, तो रावणाचाच वैर आहे, त्याला इंद्राचं वरदान आहे, म्हणून तो त्या ठिकाणी राहिलेला आहे. तिथं जा आणि सीतेचा शोध घ्या.
धनु जन्मे दावनमती टवटाळक नाम विधी संख्या नवे शंख शब्दितो मुख दद इंद्राचे.
त्या धनु नावाचा असणारा त्या ठिकाणी तो दानव आहे आणि इंद्राच्या वरदानानं तो त्या ठिकाणी राहतोय, त्याच्यामध्ये काही शंका नाही. तुम्ही त्या ठिकाणी जा आणि त्याचा शोध घ्या.
तेथे अतुडलिया रावण तो निद्रावे आपण आडवे दानवालिया जाण त्याचे ही कंदन करावे.
आणि रावण त्या ठिकाणी असत, एखाद्या वेळेस झोपलेला असत, झोप घेत असत, झोपलेला बी नसला, सावध बी असला, तरी पण तो जर तिथं सापडला आणि त्याच्या रक्षणाकरता जर का कोणी दैत्य त्या ठिकाणी आले तर त्यांचं निर्दळन करा.
दानवाची असंख्य सृष्टी तुम्ही वानर कोटान कोटी राम करे लक्ष्मणिया दृष्टी उठा उठी मारावे.
अरे त्या असणाऱ्या दैत्याची संख्या खूप मोठी आहे आणि राज्य खूप मोठे आहे, म्हणून तुम्ही ताबडतोब तिथं जा, रावणाला पहा, त्याचं निर्दळन करा.
दानवाची अति मर्दन रणी करोनी रणकंदन जीवे मारुनिया रावण सीतापन नावी.
आणि तिथं जा, त्या रावणाला शोधा, त्याला जीवत मारून शिरी टाका आणि सीतेला घेऊन या.
सातवे पाताळी महानाग शतशास्त्र फण भोग वासुकी प्रमुख अनेक पद्मिनी भोग भोगिती.
त्या शेवटचा असणारा पाताळ आहे, त्याला रसातळ म्हणते. त्या रसातळाच्या ठिकाणी 7000 फण्याचा एक नाग आहे म्हणले शेष आहे. आणि त्याच्या स्त्रिया पद्मिनी असणाऱ्या त्या आपल्या स्त्रिया सहित तो त्या ठिकाणी राहत आहे.
स्वर्गी उर्वशी रंभा सुंदरी का पाताळी पद्मिनी नारी त्याची सौंदर्याची थोरी चराचरा वाखेना.
त्या ते पद्मिनी अशा प्रकारची स्त्री आहे त्याची, तिचं एवढं सुंदर सौंदर्य आहे का या पाताळामध्ये नाही नाही या सप्त पाताळामध्ये त्याच्या सौंदर्याचं कुणी वर्णन करू शकणार नाही.
तेथे अति सावधानता सोये शोधो करुणी लंकानाथा सापडल्या करुणी घाता सेवेंगे सीता नावी.
तिथं तुम्ही अत्यंत सावधपणानं जा आणि तिथं सीतेचा शोध घ्या. तिथं जर सीता असली, रावण जर असला, रावणाचा घात करा आणि सीता घेऊन या.
तेथे जानकी दशा शिर सावध शोधावी सत्वर. सापडल्या करोणी मार सीता सुंदरी आणावी.
आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अत्यंत सावधपणानं रावणाचा शोध घ्या, सीतेचा शोध घ्या आणि सीता त्या ठिकाणी सापडली, रावणाचा वध करा आणि सीतेला घेऊन या.
तेथे जानकी दशा शिर सावध शोधावी सत्वर. सापडलिया करोणी मार सीता सुंदरी आणावी.
सगळ्या लक्षात. मग त्या ठिकाणी असणार तुम्ही काय करा, अगदी सावधपणानं जा, शोध घ्या आणि त्या ठिकाणी रावणाचा वध करून सीतेला घेऊन या.
शुद्धी करावी तेथवरी तेथोनी परतावे वानरी. वाटा काढिता पुढारी तुम्ही अंधेरी पडेला.
आणि मग तुम्ही तिथपर्यंत जा, सीतेचा शोध घ्या, तिथं जर नाही सापडले तर वापस या आणि वाटामध्ये वाता कालिका नावाची असणारी एक देवता आहे, त्या ठिकाणी असणार त्याचा शोध घ्या.
नरका जाती पापी नर तुम्ही सोडून ते मोहर. राम नामाचा करोणी गजर मज सत्वर श्रीरामा.
तुम्ही काय करा, क्या जे असणारे लोक नरकाला जातात, नरकाला, ते नरकाचं ठिकाणी तिथं पण जा आणि त्या ठिकाणी जाऊन सीतेचा शोध घ्या, असं सुग्रीव त्या ठिकाणी सांगू लागला.
सर्व भोग नावडे जासी पुण्य करीती भोगायच्यासी. ते जीव होते पातळ वासी निज पुण्यासी भोगावया.
आणि तिथं जे असणारे लोक ते कसे आहेत, तिथं पाप राशी लोक आहेत. माणसाचा हिशोब कसा असतो, कोणाला बी चांगलं आवडतं आणि वाईट केलं तरी बी त्याला वाटतं मी चांगलंच केलं. आणि मग वाईट करून सुद्धा लोक म्हणतात आम्हाला स्वर्गाला देवानं न्यावा. आता वाईट केल्यावर देव स्वर्गाला कसं नेईल तुम्हाला? त्या लोकांची अवस्था तशी असते, तशा प्रकारचे लोक आहेत म्हणजे तिथं. आणि तुम्ही तिथं जाऊन शांततेनं सीतेचा शोध घ्या.